उद्धव ठाकरेंवर हा झालेला हल्ला हा प्राणघातक हल्ला होता लोक जेव्हा सुपारी बाज त्यांना संबोधलं जात या नेत्यांना ते कुठेतरी चिडतात काल उद्धव ठाकरे हा उद्धव ठाकरे <स्थाँगा> हे राष्ट्रीय राष्ट्रीय राजकारणावर माझ स्पष्ट मत आहे की जेड सिक्युरिटी असलेल्या माणसाच्या गाडीवरती अचानक हल्ला होता नारळ फुटणारा माणूस एकटा उभा असतो तो एकटा उभा राहतो असा मध्ये जो काय म्हणतात डिवायडर असतो त्या डिवायडर वर मग नारळ येतो बाजूला मारुमारी मारा मारामारी सुरू असते जिथे भाषण चालू आहे तिथे कार्यक्रम चालू आहे तिथे खाली वादविवाद चालू असतात त्या दरम्यान तुम्हाला सगळीकडे पोलीस दिसतात मग जर पोलीस बघायचीच भूमिका घेत असतील तर पोलीस नकोच ना आम्हाला आम्ही आमचा बघून घेऊ ना हा मी स्पष्टपणाने सांगतो मराठी माणसाचा हृदयाला काल मध्ये मध्ये कालवा काल होईल की हा उद्धव ठाकरेंवर प्राणघातक हल्ला होता कारण काही द्या मी कसं सांगितलं की शरद पवारांना काळे झेंडे दाखवणं हा लोकशाहीचा भाग आहे त्यांची वाडी अडवणं हा लोकशाहीचा भाग आहे पण त्याच्यानंतर समोर बनवून त्यांना दगड मारणे हा लोकशाहीचा भाग नाही आहे

आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तर त्यांचा विषय आहे फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत कुठंतरी दिल्लीवर आदेश आला मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत ही दुर्दैवी गोष्ट आहे एक तर अतिशय खालच्या लेवलला हे राजकारण गेलेलं आहे माझं एकच मत आहे की आता सामान्य लोकांमध्ये जी चर्चा सुरू झाली आहे की मतं फाटाफाटी करण्यासाठी काही पक्ष आणि काही नेते तसंच काही उमेदवार हे उभे केले जातील मुद्दा म्हणून त्यामुळे हे सुपारीबाज पक्ष आणि नेते जे आहेत त्याच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये आता वातावरण झालेलं आहे आणि लोकं जेव्हा सुपारीबाज असं त्यांना संबोधलं जातं या नेत्यांना ते कुठेतरी चिडतात आणि काल जे ठाण्यामध्ये झालं कदाचित सुपारीबाज हा शब्द जास्तच झोमलेला दिसतो आहे काही सुपारीबाज नेत्यांना ने पक्षाला असं आपल्याला म्हणावं लागेल